हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर आता सकाळ झालेली आहे. सकाळ झाली म्हणजे उशीर झाला सकाळहून. तर स्वयंपाक वगैरे सर्व काय झालेलं आहे. तर तिकडं तुम्हाला सांगते, बाहेर एक चिमणी अशी गप थांबली. तर चला तुम्हाला दाखवते चिमणीचं काय हाल आहे. काय तर झालंय ज्या पायाला वाटतं. हे थांब, घेऊ नको, थांब थांब पिलू, थांब थांब आरू थांब थांब आरू थांब, ए आरू थांब थांब थांब. काय तर झालंय. ये बाबू ग बाई, काय तर झालंय हिला. ओ नो, काय तर झालंय. हाय का कसे कसे चिमणी चिमणी आहे चिमणी. अगं मित्रांनो, हो का कशी आहे, काय तर झालंय. अरे चिमणी, एक चिमणी कसं भीतय बघा ते. काय काय चू चू चिमणी, चू चू चिमणी, चू चू चिमणी, चू चू चिमणी, हा का का चू चू चिमणी. धर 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 चिमणी चिमणी धर धर. ओ पळो गं, काय कशी उडायला लागली. अरे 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 काय काय हाय काय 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 तर झाले तिला बहुतेक. हो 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 हो, काय करू नाही. थांबा, मग इथं बसली. तिला पाणी फिनी प्यायचंय का? अगं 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 आता कशी करायला कशी करायला ए म्हणे छेव. काय तुला द्यायचं होतं खायला ते? आ काय खायचं ती मनी खाय आपली चिमणी खायची होती काय? हा चिमणी खायची होती तुला होय ग? काय म्याव म्याव करती? हा चिमणी खाणार होतीस तू, चिमणी खाणार होतीस. हा तू खाली आली, तू खाली आली म्हणे म्हणे हाय का आली का दिसली का कुठे गेली? ती चिमणी तर गेली उडून. मग चुलीत घातली ती वांगी भरताला. तर बघा आता दाखवते तुम्हाला वांगी. वांगी मस्त अशी वापरली ती. आता ह्याला सोलू साल्ट काढू आपण ह्याचं. पोळते.
त्याला मस्तपैकी आता सोलू आपण. हा, तात्पुरतं मी एक वांगच केलं, कारण की मला आता एकच खायचं आहे. ते बाकीचे परत खात ना त्यांना. मग आता ते खराब फिराब आहे का बघून घेऊ बाबा. मस्त आहे, मस्त. काय नाही, चांगले आहे, मस्त आहे. आता तिथं आपण थोडंसं तेल, थोडंसं मीठ, थोडंसं तिखट जर एखाद्याला आवडत असेल तर थोडंसं तांबडं तिखट टाकायचं, नाही तर घरची चटणी टाकली तरी भारीच लागतं. चला मग आता मी हे करणार आहे आणि जेवण करणार आहे. तुम्ही चिमणी बघितलीच होती, ती मांजर बी कशी करत होती चिमणीला. तिला वाटत होतं की मांजराला तर चिमणीला खावं, पण मी काय धरू दिली नाही. ती शेवट का घरी आणल्यावर तिने जराशी तिला हात पीठ लावलं की अशी जादू झाल्यासारखं झालं. ती लेगी उडून पण गेली गेली. आता मनी ओरडत होती वाढूळ. तरी आता वांग्याचं भरीत केलं होतं, मस्तपैकी खाल्लं. तर आजचा ब्लॉग इथंच संपलेला आहे. सर्वांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ओके, बाय सर्वांना, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.